हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? अरे, जोपर्यंत आम्हा मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आमचा मराठा समाज गप्प बसणार नाही. अरे, आमचा प्राण गेला तरी चालेल, पण आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मिळवल्याशिवाय राहणार नाही. मनोज दादा जरांगे पाटील, हे रक्त आहे. हे रक्त कसं आहे? हे रक्त कानाला लावा राजय. ती माती तुम्ही कानाला लावा राजय, ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल, तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. हे रक्त माती लावा कानाला. आई साहेब, आई साहेब, जनतेच्या पोशी त्याला लढायला लावा आणि मी माझ्या मुलाच्या लग्नात फेट्याला चुरा काढून मिरवावं हे माझ्या रक्तात बसत नाही. आधी लग्न कोंढाण्याचे, मग लग्न रायबाचे. हे रक्त आहे. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? हे रक्त गोवा खाऊन थोबड सोडवणार हे रक्त नाही. हे रक्त 90 पिऊन लग्नात नाचणार हे रक्त नाही. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? उद्या सकाळी फासावर न्यायचं आहे. उद्या सकाळी फासावर न्यायचं आहे. सायंकाळच्या वेळेस आई मुलाला भेटायला गेली. आई मुलाला भेटायला गेली. मुलगा गंधाच्या जवळ आला आणि गंधाच्या जवळ आलेल्या मुलानं दोन्ही हात गंधाच्या मधून बाहेर काढले आणि बाहेर काढलेले हात मुलानं आईच्या गालावरून फिरवले. आईच्या डोळ्याची कळ ओली दिसली. मुलानं सांगितलं, आई, आई काही, आई काही, उद्या मला फासावर नेणार आहे म्हणून तुझ्या डोळ्यात पाणी आहे का? अरे बाबा, माझ्या डोळ्यात पाणी तुला फासावर न्यायचं म्हणून नाही, मी एका शुराची आई आहे म्हणून माझ्या डोळ्यात आज आनंद अश्रू आहे. आई काही, आई काही, उद्या मला फासावर नेतील आई, उद्या मला फासावर नेतील आई. आणि तुला सांगतो आई, मला फासावर नेल्यावर तुला सांगतो आई, माझं प्रेत न्यायला तू येऊ नको आई, माझं प्रेत न्यायला तू येऊ नको. माझ्या वडिलांना पाठव, गावातल्यांना पाठव. का माझा प्रेत न्यायला जर तू आलीच आणि तू जर माझ्या प्रेताजवळ रडली नाही तर एका शुराची आई प्रेताजवळ रडते हे माझ्या प्रेताला सुद्धा सहन होणार नाही. हे रक्त, हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? वय होतं 23 वर्ष 5 महिने 26 दिवस. वय होतं 23 वर्ष 5 महिने 26 दिवस आणि दिलं फासावर, नाव होतं भगत सिंग. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? अरे, जोपर्यंत आम्हा मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आमचा मराठा समाज गप्प बसणार नाही. अरे, आमचा प्राण गेला तरी चालेल, पण आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मिळवल्याशिवाय राहणार नाही. मनोज दादा जरांगे पाटील, हे रक्त आहे.
हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? स्वतःच्या खतवणीच्या वह्या डोहामध्ये टाकल्या, स्वतःच्या खतवणीच्या वह्या डोहामध्ये टाकल्या. रामेश्वर भटाने छळ केला, मंबाजीनं मारलं, 400 एकर जमीन दान केली, 400 एकर जमीन दान केली. स्वप्न पडलं, बाबाजी चैतन्य आले, डोक्यावर हात ठेवला, वाघशुद्ध दशमी आली, अनुग्रह झाला. वयाच्या 42 वर्ष समाजाने छळ केला, पण जगाच्या बापाने विमान पाठवलं. हे रक्त, हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? आई बापांना ध्यान प्रायश्चित्त घ्यावं लागलं, तेव्हा जगाची आई ज्ञानेश्वरी तयार झाली. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? स्वतःच्या मुलाचं मुंडकं आईनं उखळात गाणं गाऊन काढलं. हे रक्त आहे. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? वयाच्या 15व्या वर्षी तलवार हातात घेणारे, वयाच्या 15व्या वर्षी तलवार हातात घेणारे, वयाच्या 27व्या वर्षी अफजल खानाला मारणारे, वयाच्या 51 वर्ष जगणारे आणि 36 वर्ष महाराष्ट्रातल्या मातीची सेवा करणारे पहिले राजे छत्रपती. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? वयाच्या 51व्या वर्षी देह ठेवला, वयाच्या 51व्या वर्षी देह ठेवला. माणसं रडतील यात काय नवल आहे? माणसं रडतील यात काय नवल आहे? घोड्याच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा खळखळा खाली आल्या, घोड्याच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा खाली आल्या. माणसं रडली, सरदार रडले, यात काय नवल आहे? यात काय नवल आहे? चितेला आग लागली, आग, आग लागली चितेला. आणि वाघ्या नावाच्या कुत्र्यानं चितेत उडी टाकली होती. हे रक्त आहे. अरे शूरांचं रक्त आहे, हे प्रेम करणारं रक्त आहे, हे शूरांचं रक्त आहे. हे रक्त मोडेन पण वाकणार. हे रक्त बुटाची पॉलिश करून जगणारं रक्त आहे, बुट चाटून जगणारं रक्त. हे रक्त कसं आहे? हे रक्त प्रेम कर.